नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
तिसगावच्या चिमुकल्यांचा आदर्श, खाऊच्या पैशातून शाळेला मदत. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या खाऊच्या पैशातून शाळेला मोलाची मदत करून समाजापुढे एक नवा आदर्श ठेवलाय. बुधवारी शाळेत विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शाळेला शालेय साहित्य ठेवण्यासाठी कपाट आणि व्हाईट बोर्ड भेट दिले. निरोप समारंभातील भावनिक क्षण. तालुक्यात प्रथमच चौथीच्या विद्यार्थ्याचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि शाळेतील आठवणींना उजाळा दिला. अनेक विद्यार्थी भावूक झाले आणि त्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाबद्दल आभार मानले. शिक्षकांचे मार्गदर्शन. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगले नागरिक बनण्यासाठी मार्गदर्शन केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले आणि आई, वडील आणि शिक्षकांचा आदर करण्याचा सल्ला दिला. शाळेचा सन्मान. या कार्यक्रमात शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश विधाते, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया चत्तर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मेहताब पठाण, शिक्षिका सुवर्णा सांगळे, गोदाताई ढोले, उज्ज्वला लवांडे, वैशाली असलकर, श्वेता वांढेकर, विकास सातपुते, विकास काकडे यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा सामाजिक दृष्टिकोन. विद्यार्थ्यांनी खाऊच्या पैशातून शाळेला मदत करून बालवयातच सामाजिक दृष्टिकोन दाखवला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते.
माझे नाव शिवम नितीन मुनोत. मी आता तुम्हाला चार चौथी बरोबर भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी इंदिरानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर शाळेची मुख्याध्यापिका सौ चत्तर मॅडम बोलत आहे. आज आम्ही इयत्ता चौथीच्या वर्गाचा निरोप समारंभ कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्ताने आम्हाला चौथी अ आणि ब मिळून मुलांनी एक कपाट आणि एक व्हाईट बोर्ड शाळेसाठी भेट म्हणून दिलेला आहे. त्याबद्दल सर्व मुलांचे, पालकांचे आभार. निरोप समारंभाच्या निमित्ताने शाळेच्या वतीने त्यांना शिरा, भात असे गोड जेवण देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मिशन आरंभ या परीक्षेमध्ये आमच्या शाळेने घवघवीत यश संपादन केलेले आहे. त्यामध्ये 200च्या पुढे गुण असणाऱ्या मुलांचे शाळेने बक्षीस देऊन त्यांचा गौरव समारंभ सादर केला.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर तिसगाव येथे इयत्ता चौथीच्या मुलांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि हे इयत्ता चौथीचे मुलं आता पाचवीमध्ये जाणार आहेत, त्यामुळे त्यांना एक शुभेच्छा पुढील आयुष्यासाठी देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. व चौथीच्या मुलांनी सर्वांनी मिळून, विशेष बाब म्हणजे सर्व मुलांनी वर्गणी करून आपल्या शाळेसाठी एक कपाट आणि एक व्हाईट बोर्ड मुलांनी स्वइच्छेने वर्गणी करून दिलेला आहे. ही एक विद्यार्थ्यांची एक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळाच्या स्पर्धा असे वेगवेगळे उपक्रम राबवून मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सर्व शिक्षक वृंद तसेच आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य सर्वजण मिळून आम्ही प्रयत्न करत असतो. आणि या इंदिरानगर तिसगाव शाळेचा नावलौकिक आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये वाढत आहे व या सर्वांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर तिसगाव येथे चौथीचा निरोप समारंभ होता. आज निरोप समारंभ संपन्न झाला. ही शाळा नावलौकिकीला आलेली आहे. येथील मुलं मंथन, नंतर इतर स्पर्धा परीक्षा हे देतात व येथीलचे शिक्षकही खूपच छान शिकवतात, त्यामुळे मुलांनाही प्रोत्साहन मिळते आणि इथले येणारे पालक हेही भरपूर सहकार्य करतात आणि गावाचंही भरपूर सहकार्य असते ह्या शाळेला. त्यामुळे ही शाळा आज नावलौकिकाला आलेली आहे. तरी ह्या शाळेत भरपूर ॲडमिशन झाले पाहिजे. तरी माझी ही सर्वांना नम्र विनंती आहे की बुवा इंदिरानगर शाळेत तुम्ही ॲडमिशन घ्या, इथं खूप छान शिक्षण मिळते. एवढे मी येथे शालेय शिक्षण समिती व शालेय पोषण आहार याचा अध्यक्ष आहे व मेहता पठाण माझे जोडीदार हे उपाध्यक्ष आहेत. आम्ही जेव्हापासून अध्यक्ष उपाध्यक्ष झालो त्यावेळेपासून येथे विविध स्पर्धा, गॅदरिंग असं भरपूर कार्यक्रम झालेत आणि त्याला भरपूर सहकार्य मिळालं. सगळ्या शिक्षकवृंद असो किंवा पालक, येथील विद्यार्थी, भरपूर प्रोत्साहन मिळाले.
पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.